जर तुम्हाला अजूनही असंच वाटत असेल ना की रिच दिसण्यासाठी, क्लासी, एक्सपेन्सिव्ह लुक करण्यासाठी फार महागडे कपडे लागतात किंवा साडी वगैरे अतिशय महागाची, ब्लाऊज फार असा फॅन्सी डिझायनरकडे शिवलेला असाच हवा तरच आपला लुक अगदी छान दिसतो, छान असा एक्सपेन्सिव्ह, इतरांपेक्षा वेगळा दिसतो, असं अजिबात नाहीये. साधे सिंपल फॅब्रिक वापरून, साधे सिंपल ब्लाऊज वापरून सुद्धा आपण आपल्या साडीला ना अतिशय छान लुक देऊ शकतो. कसं हे सगळं ट्राय करायचं हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. व्हिडिओ अतिशय युजफुल होणार आहे, सोबतच अतिशय छान इंटरेस्टिंग आयडिया आहेत, त्याच्यामुळे व्हिडिओ बिलकुल मिस करू नका, शेवटपर्यंत बघत राहा. म्हणजे तुम्हाला एक आयडिया येईल की साधे सिंपल ब्लाऊज वापरून किंवा ब्लाऊज कसे ट्राय करावे ज्याच्यामुळे आपल्या सिंपल साडीला किंवा आपल्या सिंपल बजेट फ्रेंडली साडीला पण सुंदर, एक्सपेन्सिव्ह आणि रिच लुक येईल. Hey all, welcome back to the Pink Affair. मी प्रिया आणि मी तुमच्यासाठी घेऊन येते फॅशन, DIY, personal care असे भरपूर सारे व्हिडिओज. चॅनलवर नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल, पटकन सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड झाला की लगेचच तुमच्याकडे नोटिफिकेशन येईल आणि तुमचा कोणताही व्हिडिओ मिस होणार नाही. बघा ना, बरेचदा आपण खूप पैसे घालवतो ब्लाऊजसाठी, खास डिझायनरकडनं ब्लाऊज शिवून घेतो किंवा लग्न कार्यातले ब्लाऊज असतील किंवा आपल्या साड्यांवरचे, सिल्कच्या साड्यांवरचे ब्लाऊज असतील, ठराविक टेलर त्याच्यासाठी निवडतो की नाही बाबा त्याच्याकडे शिवला तरच ब्लाऊज छान दिसतात, किंवा ब्लाऊजला मग बरेच आरी वर्क करून घे, अगदी 3-3 4-4 हजाराचं वर्क वगैरे ट्राय करतो आणि मग असं होतं की अरे साडी अशी होती, साडी कुठेतरी 1000-1200ची आणि त्याच्या ब्लाऊजचा खर्चच परत 1000-1200 झालेला असतो. हे जर टाळायचं असेल तर काही असे साधे सिंपल ब्लाऊज जर आपण शिवून ठेवले किंवा काही ठराविक फॅब्रिकचे ब्लाऊज शिवून ठेवले तर ते आपल्या सिंपल साडीला सुद्धा अतिशय एक्सपेन्सिव्ह लुक देऊ शकतात. त्यापैकी नंबर 1, ब्लाऊज चूज करताना ना त्याचं फॅब्रिक कसं चूज करतो याच्यावरती त्या ब्लाऊजचा लुक कसा येणार आहे, फायनल लुक कसा दिसणार आहे हे खूप डिपेंड आहे. नेहमीच असे महागडे सिल्कचे वगैरे किंवा फार असे ब्रोकेड सिल्कचे वगैरे ब्लाऊज घेण्यापेक्षा तुम्ही जर थोडेसे त्याच्यातले ऑर्गेन्झामधले ब्लाऊज घेतले किंवा वेल्वेटचा एखादा जर ब्लाऊज घेऊन ठेवला किंवा थोडासा जर कॉटन सिल्क मिक्स असणारा असं एखादं ब्लाऊज पीस शिवून ठेवलं तर ते बऱ्याच साड्यांवरती मॅच करता येतं. आणि हे फॅब्रिक्स ना त्यांच्यामध्ये छान असं थोडंसं शाईन असतं, ग्लिटर असतो, त्याच्यामुळे ते ब्लाऊज साड्यांना अतिशय छान आणि महागडा लुक देऊ शकतात. ते दिसायला छान दिसतातच, पण त्यासोबतच ते प्रचंड बजेट फ्रेंडली असतात. या प्रकारचे ब्लाऊज पीस अगदी 300-400 रुपये मध्ये येतात किंवा अगदी रेडीमेड ब्लाऊज सुद्धा तुम्ही जर ऑनलाईन चेक केले, मिंत्रा असेल किंवा फ्लिपकार्ट, अमेझॉन वरती असतील, या प्रकारचे रेडीमेड पूर्ण स्टिच केलेले तुम्हाला ब्लाऊज वेल्वेट मधले वगैरे 300-400 पर्यंत मिळतात, जे तुमची साडी प्रचंड सुंदर बनवू शकतात. आता इथे मी जो तुम्हाला पिक दाखवलाय, माझी ही साडी जी होती ती कतान सिल्क मधली होती. मी त्याच्यावरचा सेम ब्लाऊज मॅच करण्याऐवजी हा सिंपल साधा ऑनलाईन घेतलेला फक्त 350 रुपयाचा ब्लाऊज मॅच केला वेल्वेटचा. पण बघा ना, साडीचा लुक किती सुंदर एक्सपेन्सिव्ह दिसतोय, किती छान दिसतोय. वाटतंय का हा ब्लाऊज फक्त 350-400चा आहे म्हणून?
सो या प्रकारे थोडंसं जर फॅब्रिक छान चूज केलं तर आपण सिंपल साडीलाही सुंदर आणि एक्सपेन्सिव्ह बनवू शकतो. नंबर 2, तुमच्या साडीला जर थोडंसं छान वेगळं दाखवायचं असेल, हटके एक्सपेन्सिव्ह दाखवायचं असेल तर ब्लाऊजचे डिझाईन्स मॅच करताना किंवा ब्लाऊजचे गळ्याचे पॅटर्न मॅच करताना थोडेसे जर स्वीटहार्ट नेक ट्राय केला किंवा आपला नेहमीचा आपण एकतर गोल गळे करतो किंवा चौकोनी गळे करतो किंवा फार फार तर मग काहीतरी पान किंवा साडीचे काठ लावून त्याचे डिझाईन करून या प्रकारचे गळे ट्राय करतो. त्याऐवजी जर थोडेसे सेलिब्रिटी स्टाईल गळे ट्राय केले ना ब्लाऊजचे किंवा बॅक नेक ट्राय करताना बोट नेक करा, थोडासा की होल असणारा नेक करा किंवा एखादा कॉलरचा करा किंवा ब्लाऊजला मॅच करताना त्याला जर थोड्याशा काही लेस लावल्या किंवा त्याला लटकन मॅच केली, त्याच्यामुळे पण सिंपल ब्लाऊज असेल, सिंपल साधा कॉटनच्या ब्लाऊज पीसचा जरी ब्लाऊज असेल तरी तो अतिशय सुंदर आणि हटके दिसायला लागतो. आणि त्याच्यामुळे अर्थातच सिंपल 400-500ची जरी साडी असली तरी ती ब्लाऊजमुळे अगदी एक्सपेन्सिव्ह आणि अगदी छान दिसायला लागते. थोडेसे नेक पॅटर्न वेगळे ट्राय करायचे, त्याच्यामुळे ब्लाऊजचा लुक पूर्ण चेंज होतो आणि ब्लाऊज सुंदर आणि हटके दिसायला लागतो. त्यानंतरची टिप म्हणजे ब्लाऊज ट्राय करताना त्याच्या स्लीव्हजमध्ये पण तुम्ही चेंजेस करू शकता. नेहमीच्या एल्बो लेंथच्या जरी तुम्ही स्लीव्ज केल्या किंवा तुम्ही जर शॉर्ट स्लीव्ज घालत असाल त्याच्यामध्ये पण थोड्याशा जर कॅप स्लीव्ज केल्या किंवा स्लीव्जमध्ये बेल स्लीव्ज ट्राय केल्या किंवा थोडासा जर विंटेज लुक हवा असेल तर थोड्याशा पफ स्लीव्ज ट्राय केल्या ना तरी सुद्धा साडी अतिशय छान आणि वेगळी क्लासी इलिगंट दिसायला लागते. ब्लाऊजचे बरेचसे पॅटर्न्स आपण व्हिडिओमध्ये शेअर केलेले आहेत, ते तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हिडिओज चेक करू शकता. must have blouse कोणते, ब्लाऊजचे हॅक्स असतील, साडी ड्रेपिंगचे हॅक्स असतील, हे सगळे व्हिडिओज तुम्हाला अतिशय युजफुल आहेत. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन ते लगेचच चेक करा. सो ब्लाऊजच्या स्लीव्ज थोड्याशा जर मिक्स अँड मॅच केल्या किंवा ब्लाऊजच्या स्लीव्ज थोड्याशा नेटच्या वगैरे ट्राय केल्या किंवा ट्रॅडिशनली जे आपण काठ वगैरे लावून करतो तसे करण्यापेक्षा थोड्याशा वेगळ्या लेस मॅच करून लटकन ट्राय करून तशा जर केल्या ना तर त्याच्यामुळे ब्लाऊजचा लुक अतिशय सुंदर होतो, थोडासा फॅन्सी होतो, थोडासा युथफुल टच होतो त्याला आणि त्याच्यामुळे आपली साडी पण अतिशय सुंदर दिसायला लागते. त्यासोबतच ब्लाऊजचे तुम्ही कलर कॉन्ट्रास्ट कसे मॅच करता याच्यावरती पण साडी कशी दिसणार किंवा साडीचा लुक एक्सपेन्सिव्ह रिच दिसणार, अगदी साधा गबाळा दिसणार हे पण तितकंच डिपेंड आहे. जर तुमची साडी प्लेन असेल तर त्याच्यावरती थोडासा वारली प्रिंटचा किंवा थोडासा अबस्ट्रॅक्ट प्रिंटचा ब्लाऊज मॅच करा, तो थोडासा कॉटन सिल्क मधला असेल तर अतिशय सुंदर दिसतो. त्यासोबतच जर ऑर्गेन्झा वगैरे साडी असेल तर त्याच्यावरती थोडासा वर्क असणारा, थोडासा ग्लॉस असणारा ब्लाऊज ट्राय करायचा किंवा स्लीवलेस वगैरे थोडेसे शिमरचे ब्लाऊज मॅच करायचे, ते खूप सुंदर दिसतात. आणि प्लेन साधी सिंपल अगदी 300-400ची जरी साडी असेल, वूड टाईप साडी असेल, शिफॉन असेल, जॉर्जेट असेल आणि त्याच्यावरती जर तुम्ही छान असा थोडासा शिमरचा आणि छान असा ग्लॉस असणारा स्लीवलेस ब्लाऊज मॅच केला तर ती सिंपल 400-500 रुपयाची साडी सुद्धा अतिशय एक्सपेन्सिव्ह आणि अतिशय सुंदर दिसायला लागते.
त्यानंतरची टिप म्हणजे साडीवरती तुम्ही इतर ज्वेलरी किंवा इतर ॲसेसरीज कशा मॅच करता. सिंपल साडीवरती पण तुम्ही थोडेसे वेगळे, थोडेसे बोल्ड क्लच मॅच केले किंवा त्याच्यावरती फॅन्सी थोड्याशा पर्स मॅच केल्या किंवा एखाद्या साडीसोबत तुम्ही जर छान असं पोटली बॅग मॅच केली तर ती साडी पण अतिशय छान थोडासा हटके स्टायलिश लुक दिसायला लागतो आणि त्याच्यामुळे साडी उठून दिसायला लागते, लुक पण सुंदर, एक्सपेन्सिव्ह आणि क्लासी दिसायला लागतो. त्यासोबतच साडीवरती तुम्ही एखादं ब्रूच मॅच करू शकता किंवा साडीवरती ट्राय करताना आता सध्या ज्या मोत्याच्या वगैरे साडी पिन मिळतात तशा थोड्याशा बोल्ड दिसणाऱ्या, अशा ब्राईट दिसणाऱ्या पिना मॅच करू शकतात किंवा एखादं गळ्यातलं वगैरे वेगळं मॅच करून थोडेसे मोठे पेंडंट मॅच करून तुम्ही त्या साडीला आणखीन छान, एक्सपेन्सिव्ह आणि त्यासोबतच साडी बजेटमधली असूनही सुंदर आणि रिच लुक देऊ शकता. सो ह्या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या मला नक्की कमेंट करून सांगा. त्यापैकी कोणती टिप तुम्हाला आवडली हे पण कमेंट करून सांगा. भेटूया अशाच पुढच्या इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसोबत. Thank you.